सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
करावी लागेल. आपण जर मला फक्त ऑफिसला गेल्यावर आठवण ठेवा, म्हणजे त्याची लक्षवेधी लावून आपण ते काम करू. एकदा सभागृहामध्ये ते झालं की सगळे आमदार बोलतात जेजुरीचं, ज्याचं ज्यांना ज्यांना खंडोबाचं प्रेम आहे ते सगळेच बोलतील आणि प्रेशर झालं की लगेच त्याला मंजुरी मिळेल. भले टेंटेटिव्ह काय आपण आराखडा वगैरे केलाय का? किती कोटीचं आहे? किती किती कोटीचं? पंच्याऐंशी कोटीचं. आपण ते शंभर कोटीपर्यंत करून त्याला मंजुरी मी हे पुढच्या आठवड्यात घेतो. कोणत्याही परिस्थितीत ते देखील मोठं काम झालं पाहिजे. कोणावर हद्दवाढ हा एक खूप मोठा विषय होता. ज्यावेळेस डीपी प्लॅन पास झाला त्यावेळेस तत्कालीन सत्ताधारी होते, मी त्यांना म्हटलं अरे हद्दवाढ करा, हद्दवाढ नाही केली तर शहरामध्ये नवीन इमारती कशा येणार, नवीन लोक राहायला कसे येणार. आतला म्हणजे कुठे एकही इंच कुठे हद्दवाढ केली नाही, पण त्यांचा इंटरेस्ट फक्त राजकारणाशी होता. हद्दवाढ केली, बाहेरचे लोक आले, काय झालं तर मग आपली सत्ता जाईल की काय. आणि म्हणून संकुचित मनोवृत्तीचे लोक सतत सत्तेत राहिल्यामुळे खंडेरायाची जेजुरी ही नगरी उपेक्षित राहिली. मी इथे बसलेले काय जे काय दोनशे तीनशे चारशे लोक असतील त्यांना विनंती करतो की घराघरामध्ये आपण सुद्धा हे बोललं पाहिजे. एखादा कार्यक्रम मोठा मी घेईल की जेणेकरून त्याच्यातून सर्वांशी संपर्क साधता येईल. पण जे झालं नाही शंभर वर्षात ना ते विजय बापू शिवतारे पाच वर्षात करेल एवढी ताकद विजय बापू. आणि ती आता पुराव्यासकट झाली आहे. तीनशे एकोणपन्नास कोटी अधिक अठ्याहत्तर कोटी अधिक साडेसहा कोटी अधिक जुनी जी लाईन आहे त्याच्यासाठी सहा साडेसहा कोटी, ते याच्यात धरलेलं नाही तुम्ही. ते चारशे अडतीस कोटीत अजून वाढ होईल. एमजीपीला जुनी जी लाईन आहे आपली नाझऱ्यावरून, तिसाठी किती आपण घेतले? सहा कोटी तीस लाख, ते वाढतील याच्यात. कुणालाही जुन्या लोकांना सत्ताधारी, हा भापकर बसले तिथे नगराध्यक्ष, आणखी ताई सुद्धा बसलेत. मला सांगा ना, कधी एवढे पैसे आले होते? पैसे नसतील तर काय करू शकतो तू? <clears throat> आणि म्हणून <clears throat> आता मगाशी जे पाण्याच्या संदर्भात बोलले, सहा कोटी आहे ते त्याची इम्प्लिमेंटिंग एजन्सी ही एमजीपीला धरलंय, ते मी काढून घेतो परत आणि तुमच्याकडे देतो मी पालकमंत्र्यांना. फास्ट काम करून लोकांना पाणी कसं देता येईल. अर्थात आता एवढ्या काही मोठ्या अडचणी नाहीत, पण निश्चितपणे ते करायला हवं. इथे बसल्या बसल्याच आणखी एक महत्त्वाचा प्रश्न विठ्ठलने सांगितला की पाच पाच किलोमीटर तलाठी ऑफिसला नोंद करायला जावं लागते, सिटी सर्वे ऑफिस तिकडेच, कृषी अधिकारी लांब. आणि मी इथे बसल्या बसल्या मी गजानन पाटलांना, सीओंना बोललो, मी पत्र देतोय, पालकमंत्र्यांना सांगतोय, आणि जी संतोष काय सुभाष सुभाष हॉल चौदा रूम आहेत, मला आता वाकचौरे साहेब बोलले चौदा रूम, चौदा रूम मध्ये वेगवेगळे अधिकारी, एक एक रूम जरी त्यांना दिला, तलाठ्याला एक, कृषी अधिकाऱ्याला एक, तरी चांगलं काम होईल. पुढच्या पंधरा दिवसाच्या आत तुमच्या ताब्यात ती इमारत कशी येईल आणि त्याचं पेंटिंग बिंटिंग करून व्यवस्थित त्यांना टेबल बिबलं देऊन आपण काम करू. वाकचौरे साहेबांनी एक महत्वाचा विषय सांगितला, तो म्हणजे सिग्नल. तो देखील मी त्या संजय कदमांशी बोलून लवकरात लवकर करायचा प्रयत्न करतो. पेशवे तलाव, होळकर तलाव हे सगळे तलाव आपल्या आराखड्यात आहेत, त्यांची डागडुजी दुरुस्ती वगैरे वगैरे. स्थानिक भूमिपुत्रांना नोकरीसाठी आपण सांगितलं, निश्चितपणे भारत फोर्ज असेल, बाकीच्या गोष्टी असेल, त्यांच्याशी मी बोलतोय आणि त्या बाबतीत देखील निर्णय आपण घेऊ. आणखी एक महत्वाचा विषय जेजुरीकरांसाठी, पण लोकांनी त्या काळामध्ये मी जर आमदार असतो तर ते त्याच वेळेस झालं असतं. रस्ता जरी आपण वाढवला तरी तेवढं त्याच्यामध्ये सुसज्जता येत नाही. ज्यांना जेजुरीत देवळात अख्ख्या महाराष्ट्रातून लोक येणार ते येणारच आहे, पण जर एस टी स्टँड पासून डायरेक्ट फायर ब्रिगेडच्या इथे जर डायरेक्ट सिंगल पोल, हा सिंगल पोल म्हणजे आता जे बेलसरला वगैरे झालाय ब्रिज तसा नाही, फक्त एक सिंगल पोल एक मीटरचा आणि त्याच्यावर डबल ब्रिज जर केला फ्लायओव्हर सिंगल पोलचा, तर निरेला जाणारं, बारामतीला जाणारं ट्रॅफिक वरच्यावर जाईल आणि नको ती गर्दी इथे होणार नाही. आणि त्यामुळे मी पण ते सुद्धा सगळ्यांनी त्याच्यावर एक विचार केला पाहिजे, सह्यांची मोहीम केली पाहिजे, नाहीतर विरोधक लगेच करणार, काहीतरी उपद्व्याप करतील. त्याच्याऐवजी सर्वांनी मिळून एक मताने जर जेजुरीकरांनी फ्लायओव्हरची मागणी केली तर गडकरी साहेबांकडे जाऊन तो फ्लायओव्हर निश्चित करून घेण्याचा शब्द मी आपल्याला देतो. तो फ्लायओव्हर खूप उंचावरून जर गेला काही अडचण होणार, फक्त पोल दिसणार आहे, खालची जागा जशीच्या तशी असते. आणखी एक गोष्ट माझ्या नजरेत आली, मी आता शाळेच्या पाठीमागे जिल्हा परिषदेच्या गेलो होतो, तिथे बाजार भरतो, खूप चिखल होतोय. ते देखील मला वाटते आपण एकतर पेविंग ब्लॉक करता येईल किंवा कॉन्क्रीट जास्त स्वस्त पडेल ना. कॉन्क्रीट जर संपूर्ण केलं तर चिखल सगळा संपून जाईल. निश्चितपणे बाजारात येणाऱ्या शेतकऱ्यांना आणि बाजारात माल विकत घेणाऱ्या नागरिकांना निश्चितपणे त्याची चांगली सोय होईल. त्याच्याबद्दल देखील त्वरित निर्णय घेऊन ते काम देखील करून देण्याचा मी आपल्या सर्वांना शब्द देतोय.